तर मंडळी, काल म्हसवडच्या श्री सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेची रथयात्रा पार पडली बरं का. तर चला सांगतो, ही रथयात्रा काढण्यामागचं नक्की कारण काय. तर गेल्या 19 दिवसापूर्वी 2 तारखेला तुळशीच्या लग्ना दिवशी सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेचं बी लगीन असतंय आणि त्या लग्नाची वरात म्हणून सिद्धनाथाची रथयात्रा काढली जाते. सगळ्यात आधी त्या यात्रेच्या आदल्या दिवशी पहाटे 3 वाजता आंघोळ घालून सालकऱ्यांच्या घरी आणून भक्तांच्या दर्शनासाठी देवांना बसवलं जातं. मग तिथनं यात्रे दिवशी म्हसवडकर, सगळे दुकानदार, बाहेर येणार भाविक, सासन काट्या, कावड्या ह्या सगळ्यांची गर्दी व्हायला चालू होती. आणि रथ यात्रे दिवशी यात्रा पण कचकाटून भरलेली असते, त्यामुळे यात्रेकरूंना बी चांगला फायदा होतो. तिथनं बरोबर 2 वाजता सालकऱ्यांच्या घरी असलेल्या देवाला सोबत घेऊन सगळं मानकरी सालकरी रथाकडे निघते. त्यानंतर देवाला पालखीत बसवून एकदम थाटामाटात रथाजवळ आणलं जातं. त्यानंतर सगळ्या मानाच्या सासन काट्या, कावडी आणि पालख्या रथाला जाऊन आधी भेटतात. त्यानंतर पालखीत असलेल्या देवाला नेऊन रथात बसवलं जातं. तर मंडळी, रथाच्या चाकापासून शिखरापर्यंत वेगवेगळ्या लोकांचं मान ठरलेलं आहे. त्यामध्ये माळी समाज, सुतार समाज, लोहार समाज, म्हसवडचे राजेमाने आणि गडसी समाज आणि अजून बऱ्याच समाजाचे वेगवेगळे मान ठरलेले आहे. आणि फायनली 2 वाजून 46 मिनिटांनी सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेच्या रथयात्रेला सुरुवात झाली आणि सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं म्हणत लाखो भाविकांनी गुलाल खोबरं उधळायला सुरुवात केली. तर मंडळी, यात्रा एकदम नीट पार पडावी म्हणून म्हसवड पोलीस स्टेशन आणि SBR academy मार्फत दिलेले पोलीस मित्र यांनी एकदम चोख बंदोबस्त लावला होता. त्यानंतर दिवसभर यात्रेत सगळी एन्जॉय करते ती.
सिद्धनाथाच्या नावाने, सिद्धनाथाच्या नावाने.
आणि संध्याकाळी बरोबर 8 वाजायच्या आसपास सरकारी दवाखान्यापाशी असलेल्या सिद्धनाथाची बहीण म्हणजेच वडजुबाई देवीला सिद्धनाथ भेटायला थांबते ती. आणि तिथं आरती झाल्यानंतर ह्या वर्षी बरोबर रात्री 12 वाजून 16 मिनिटांनी रथयात्रा उरकून रथ माघारी जागेवाला. त्यानंतर देवाला परत माघारी मंदिरात नेलं जातं आणि भोजलिंगाच्या पुजाऱ्यांकडून देवांची आणि सालकऱ्यांची नजर काढली जाते. त्यानंतर त्या नजर काढलेल्या दिवट्या पेटवून त्याची राख तयार केली जाते आणि ती राख म्हणजेच पवित्र अंगारा सगळ्याला लावला जातो आणि सगळ्या भक्तांना वाटला जातो. त्यानंतर देवाला आंघोळ घालून सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेची आरती केली जाते आणि रथयात्रेची समाप्ती होती.